नमस्कार, आपण पाहत आहे साहारा समाचार. माजी पंचायत समिती उपसभापती तथा माजी भाजपा अचलपूर तालुका अध्यक्ष रितेश नवले यांचा मित्रपरिवाराकडून वाढदिवस साजरा. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष विशाल काकड, पथ्रोट ग्रामपंचायत उपसरपंच अतुल वाट, भाजपा जिल्हा सचिव समीर हावरे, सचिन कडू, तालुका सरचिटणीस सागर राठोड, शुभम खेरडे, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष महेश दुबे, अमरनाथ दुबे, उमाकांत उपासे, प्रवीण पोटदुखे यांनी दिनाजी नवले पेट्रोल पंपावर केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. सध्याच्या स्थितीत आगामी विधानसभा निवडणुका ह्या लवकरच होणार आहेत. या अनुषंगाने मोठमोठे नेते आपल्या सहकाऱ्यांसोबत वाढदिवस साजरा करीत आहेत. रितेश नवले हे अचलपूर पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पार्टीकडून उपसभापती पदाचा कार्यकाल पूर्ण केला. त्यानंतर त्यांनी अचलपूर तालुका अध्यक्ष पदाचा पदभार सांभाळला. रितेश नवले हे आगामी विधानसभेमध्ये अचलपूर मतदारसंघातून आपली भाजपाकडून उमेदवारी मागण्याच्या रेसमध्ये आहेत. तसेच अकोट मतदारसंघातून सुद्धा भाजपाकडून उमेदवारी मिळण्याच्या प्रतीक्षेत आहेत. उपसभापती असताना त्यांच्या माध्यमातून अनेक कामे पथ्रोट ग्रामपंचायत अंतर्गत केल्या गेले. आजसुद्धा त्यांचा संपर्क भाजपा वरिष्ठ नेत्याशी आहे. होणाऱ्या निवडणुकीमध्ये अचलपूर मतदारसंघातून इच्छुक उमेदवाराच्या रेसमध्ये रितेश नवले यांचे नावसुद्धा समोर येत आहे.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना, काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा 8180080800 या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.